राजाने एकदा सगळी मोहमाया सोडून दिली. 40 वर्ष झाले की वैराग्य आलं होतं. त्याला क्षणिक वैराग्य म्हणायला हरकत नाही, क्षणिक वैराग्य. तसं क्षणिक वैराग्य आपल्या सुद्धा आयुष्यामध्ये येतं. आपण एखाद्याच्या मौतीला गेलो का नाही, मौतीला, मातीला गेल्याच्या नंतर माणसं म्हणतात, काय पैसा कमावला हो या माणसानं. कोण्या? तर मेलेल्या. 4-4 बंगले, 10-5 गाड्या, शेकडो एकर जमीन, लेकरं बाळ, पण काही संघ नेलं का? काहीच नेलं नाही. काय खरंय हो माणसाचं, काही येत नाही संघ. म्हणजे वैराग्य आलं, वैराग्य माणसाच्या अंगी. पण क्षणिक वैराग्य असते ते. तिथून त्या मातीहून घरी आलं की पुन्हा सुरू होते माझं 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 माझं. त्याला क्षणिक वैराग्य म्हणायचं. भरताच्या अंगी देखील तसंच क्षणिक वैराग्य आलं, सगळं सोडून गेला जंगलात. काय फायदा झाला? पुन्हा तिथं जाऊन त्या हरणाच्या मोहामध्ये अडकला. हरणाचं पाडस, तशी पाडस आपल्याला सुद्धा आहेत. कोणाला एक आहे, कोणाला दोन आहेत, कोणाला चार आहेत, मुलं बाळ. तेच पाडस आपण म्हणत नाही का, ये रे माझ्या वासरा, ये रे पिल्ल्या, ये रे सोन्या, ते म्हणजे पाडसच आहे. राजा त्या पाडसाच्या मोहात अडकला आणि आपण या पाडसांच्या मोहात अडकलो. घरचे लेकरं म्हणजे नातो पंतो सुना. ते राजा जसा हरिण हरिण करत मेला, तसंच आपणही लेकरं बाळ संसार संसार करतच मरणार. हो. मग त्या राजाला जशी पुन्हा हरणाची गती प्राप्त झाली, तशी आपल्यालाही त्याच संसारामध्ये पुन्हा पुन्हा अडकण्याची गती प्राप्त व्हायली. हो. पुनरपि जन पुनरपि मरणम जठ पुनरपि जननी जठरे शयनम. पुन्हा पुन्हा जन्माला यावं, पुन्हा पुन्हा मरावं, पुन्हा पुन्हा जन्माला. किती वेळा 84 लक्ष योनीमध्ये कधी माणूस असा आहे, कधीतरी थकवा आला पाहिजे. म्हणून देवाला नको आता जन्म मरण, जन्म मरण नको देवा. साधू संतांनी विनंती केली, नको बाबा आता हे जन्म मरण नको रे, या फेऱ्यातून 84च्या फेऱ्यातून सोडव. म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण करायला सांगितलं साधू संतांनी. नामस्मरणाचं महत्व खूप आहे कलियुगामध्ये. फक्त कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. फक्त भगवंताची भेट व्हावी, मोक्ष मिळावा, मुक्ती मिळावी असं वाटत असेल तर नामस्मरणा एवढा सोपा मार्ग कोणताच नाही. ते मग कोण्याही भगवंत, कोण्याही देवत्याचं करा, देवतेचं करा. कोणी विठ्ठल विठ्ठल म्हणा, पांडुरंग पांडुरंग म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, काहीही म्हणा, पण नामस्मरण करत चला. चला, नामाचं एवढं महत्व आहे. किती महत्व. राजा परीक्षिती म्हणतो शुकाचार्यांना या नरक यातनेतून वाचण्याचा काही मार्ग आहे का नाही महाराज? कलियुगामध्ये जर या नरक यातना मधून वाचायचं असेल, या त्रासापासून, किती त्रास, मारिती झोडीती तोडीती निष्ठूर यमाचे किंकर, 2 दिवस नाही, 2 दिवस नाही, मारिती झोडीती तोडीती निष्ठूर बहुसाल सांगितलं, बहुसाल, कित्येक वर्षापर्यंत ते यमाचे लोक त्रास देतात. मग त्या त्रासातून जर वाचायचं असेल तर काय मार्ग आहे? राजा परीक्षितीनं शुकाचार्याला प्रश्न केला, तेव्हा शुकाचार्यांचं उत्तर आहे का, नामामुळं पापातून मुक्ती मिळते, फक्त नामामुळं. नामस्मरण करा भगवंताचं, गोड वर्णन आहे. तृण अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी, तैसे नामे केले जपता हरी, तैसे नामे केले जपता हरी.
तृग्न अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरे, तैसे नामे केले जपता हरे, तैसे नामे केले जपता हरे.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
टाळी टाळी सर्वांनी मोठ्या प्रेमाने.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
माऊलीनी हरिपाठामध्ये नामस्मरणाचं, नामाचं महत्व सांगताना सांगितलं, तृण अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. तृण अग्नी मेळे, तृण म्हणजे गवत आणि अग्नी आग. एक मोठी गवताची गंजी आहे, ढीग आहे, सुडी लावलेली आहे, काय म्हणतात तुमच्याकडं, गंजी, सुडी गवताची, आणि त्याला काडी लावल्याबरोबर किती तासानं पेटल ते?
लागल का काही वेळ? एका क्षणात वाळलेल्या गवताचा ढीग जसा आग लागल्याबरोबर जळून जातो, तसंच तृण अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. पापाचे डोंगरच्या डोंगर जळतात. घेता नाम, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेता नाम विठोबाचे, घेता नाम, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पापाचे, पर्वत जळती पापाचे.
ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा.
वेद शिणला झाली सीमा. घेता नाम, घेता नाम विठोबाचे, घेता नाम, घेता नाम विठोबाचे,
विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेता नाम विठोबाचे, मग पर्वत जळती पापाचे. डोंगरा एवढं पाप राहू द्या, डोंगरा एवढं, पण भगवंताचं नाम घेतल्याबरोबर नष्ट होत. ऐसा नामाचा महिमा, वेद शिनला झाली सीमा. नामाचं वर्णन करताना वेद सुद्धा थकून जावेत एवढं नामाचं महत्व आहे. म्हणले महाराज नुसते प्रमाणच सांगायले. कोण म्हणले? परीक्षिती राजा म्हणले. कोणाला? शुकाचार्याला. एखादा कोणाचा उद्धार झाला का सांगा. म्हणले ऐक, कोणा कोणाचा उद्धार झाला सांगतो नामामुळे, ऐक. शुकाचार्य म्हणतात, कान्यकुब्ज नावाच्या नगरामध्ये, कान्यकुब्ज नावाचं नगर, आणि त्या नगरामध्ये एक अजामेळ नावाचा ब्राह्मण राहतोय. अजामेळ अतिशय ज्ञानी आहे, तपस्वी आहे. तुम्हाला याच्या आधी कोण्या महाराजांनी काय सांगितलं माहित नाही. काही काही लोक त्या अजामेळ ब्राह्मणाला दोष देतात, पण नाही, अजामेळ खूप विद्वान होता. मी नेहमी सांगतो, पुराणांमध्ये नावं कोणाचेही येत नाहीत. साधं पेपरला जरी तुमच्या वाशिम जिल्ह्यापुरती वाशिम आवृत्ती निघते लोकमतची, पुण्यनगरीची, त्या पेपरमध्ये नाव येणं सोपं नाही, तर ग्रंथांमध्ये पुराणामध्ये नाव येणं सोपं आहे का हो? एवढा विद्वान ब्राह्मण होता अजामेळ नावाचा, खूप ज्ञानी आहे, तपस्वी आहे. पण एकदा नदीवर संध्येसाठी, स्नान संध्येसाठी जाताना त्यानं वाटेमध्ये एका वेश्येला पाहिलं. मद्यधुंद अवस्थेमध्ये, मदोन्मत अवस्थेमध्ये त्या एका वेश्येला पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर त्याची बुद्धी भ्रष्ट झाली. बुद्धी भ्रष्ट झाली. कितीही मोठा विद्वान असू द्या, एक क्षण लागतो, एक क्षण भ्रष्ट होण्यासाठी. आणि कितीही मोठा पापी असू द्या, एका क्षणासाठी का होईना जर चांगल्या संताचा संग लाभला तर तो देखील एक सत्पुरुष बनतो, सत्पुरुष बनतो. हा ज्ञानी होता, याची बुद्धी भ्रष्ट झाली. एका क्षणासाठी वाईट चित्र पाहिलं, वाईट चित्र. लक्षात घ्या, प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल आहे, घराघरात टीव्ही आहे. एका क्षणासाठी अजामिळानं ते वाईट दृश्य पाहिलं, बुद्धी भ्रष्ट झाली. आपण रात्रंदिवस त्या मोबाईलवर आणि टीव्हीवर पाहतोय, काय पाहतोय ज्याचं त्यानं ठरवावं. ह्या गोष्टी चांगल्याही तितक्याच आहेत आणि वाईट त्याच्यापेक्षा जास्त आहेत. मी काय म्हणतोय लक्षात घ्या, चांगल्या पण आहेत पण वाईट त्याच्यापेक्षा जास्त आहेत. कारण वाईट शिकवायची गरज लागत नाही, माणूस आपोआप शिकतो त्यातून. अजामिळानं एका क्षणासाठी ते दृश्य पाहिलं आणि बुद्धी भ्रष्ट झाली. बस त्या वेश्येला त्यानं घरी आणलं. काय पाहिजे तुला? ती म्हणली मला पैसे पाहिजे, बस, दुसरं काही नाही पाहिजे, थोडासा बेस, फक्त पैसे पाहिजे. मग त्या अजामेळ ब्राह्मणानं पूजापाठ करायचं सोडून दिलं, पूजापाठ सोडून दिला, जे अभिषेक करायचा सोडून दिला, भागवत कथा सांगायच्या सोडून दिल्या, कारण याच्यामध्ये पैसे कुठून जास्त मिळणार आहेत. मग चोरी करायला लागला, चोरी करतो. आणि चोरी करणं, जो माणूस आधी सात्विक मार्गानं चाललेला आहे, सात्विक मार्गानं, सत्याच्या मार्गानं, त्या माणसाला बुद्धीला पटत नव्हतं की मी चोरी करावी. मग नशा करायला लागला, सवय लागली नशा करायची. कारण सतसत विवेक बुद्धी पाप करण्यासाठी परवानगी देत नाही चांगल्या माणसाची, हात धजत नाहीत चोरी करायला, नको हे वाईट आहे. मग दारूच्या नशेमध्ये काम करायला लागला, दारूच्या नशेत चोरी करायची. मग एकदा दारू पिली की काय, मग मांसाहार, लगेच पशु पक्ष्यांची हत्या करून खायला लागला. धर्मभ्रष्ट झाला तो, धर्मभ्रष्ट झाला.
त्या वेश्येला घरी आणलं त्यानं आणि त्या वेश्येपासून त्याला 9 मुलं झाले. 9 मुलं. तसाच संसार करतोय, चोऱ्या करणं, वाटमारी करणं, लोकांची मारामारी करणं आणि धन कमावणं. 9 मुलं झाली. 9 मुलं झाल्याच्या नंतर एके दिवशी तो घरी नव्हता. घरी नसताना त्या गावामध्ये 4 साधू पुरुष आले. साधू पुरुष संत आले आणि गावात संत आल्यावर इथं भगवान बाबाच्या मंदिराजवळ आले. आल्यावर गावामध्ये आता प्रत्येक गावामध्ये असे 4-2 लोक बसलेले असतात, म्हातारे माणसं, काही काम होत नाही, कंबर दुखते कोणाची, पाठ दुखते कोणाचा, गुडघा दुखते, ते वट्ट्यावर बसलेले होते 4-2 जण. त्या साधून विचारलं, काय हो गावामध्ये कोणी एखाद्या ब्राह्मणाचं घर आहे का? आम्हाला भोजन करायचे, जेवण करायचे आणि आम्ही दुसरीकडे कुठं जेवणार नाहीत. आमचा एखादा ब्राह्मण जर असेल गावामध्ये तर आम्हाला सांगा, आम्ही त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊ आणि जेवण करू. त्या दोघा चौघांनी कुजबूज केली, म्हणले होय रे, हे दुसऱ्याच्या घरी खात नाही म्हणाले, यायला आपल्या त्या ब्राह्मणाच्या घरी नेऊन सोडलं तर ते अजामेळ चोऱ्या करून लोकांचे मुंडके कापायला त्याच्या घरीच नेऊन सोडू म्हणले याला, या साधूला चौघायला. चला म्हणले मी रस्ता दाखवतो. गावाच्या पलीकडं, गाव सोडून वेशीच्या बाहेर त्यांना झोपडी बांधून राहू लागला होता. तिथं त्या साधू पुरुषांना चौघा जणांना त्या एका गावकऱ्यांना नेऊन सोडलं. नेऊन सोडल्यावर त्या दारामध्ये आवाज दिला, माई जेवायला काही दे, आम्ही शिजवून खाऊ अन्न, तू फक्त धान्य दे. त्या अजामिळाची पत्नी ती वेश्या, 9 मुलं झालते तिला, तरी देखील तिला वाटलं आपल्या घरी कधी नाही ते साधू आलेत, निदान आपल्या आयुष्यामध्ये आपल्या हाताने एवढं तरी पुण्य व्हावं, यांना खाऊ घालावं. तिनं असे एका टोपल्यामध्ये तांदूळ आणले आणि ते तांदूळ दिले. बाबा तांदूळ आहेत फक्त, दुसरं काही नाही. तांदूळ गुळ दिला आणि त्या साधू पुरुषांनी बाजूलाच एका गोठ्यामध्ये चूल पेटवली आणि खीर बनवून खाल्ली. खीर बनवली, खाल्ली. खाल्ल्यावर म्हणले, माय येतो आम्ही. ठीक आहे बाबा या. तिला आनंद वाटला, आपल्या हातून निदान आयुष्यामध्ये एवढं तरी पुण्य घडलं. माय म्हणले असं नाही जाता येणार, मग कसं जावं लागेल? म्हणले बामणाला जेवू घातल्यावर काहीतरी दक्षिणा द्यावं लागते, वरून दक्षिणा द्यावं लागते, त्याच्याशिवाय पूर्णत्व नाही म्हणले. कारण अन्न जेवू घालणं हे एक यज्ञ कर्म आहे. आपण म्हणत नाही का, उदर भरणं नो हे जाणीजे यज्ञ कर्म. पोट भरणं म्हणजे काय नुसतं जेवण खाणं नाही, ते एक यज्ञ कर्म आहे. आणि यज्ञ केल्याच्या नंतर दक्षिणा द्यावी लागते, कारण दक्षिणा ही यज्ञाची पत्नी आहे. सागर महाराज, दक्षिणा कोण आहे? यज्ञाची पत्नी. म्हणून कोणताही यज्ञ झाल्याच्या नंतर त्याला वरून दक्षिणा द्यावं लागते ते यज्ञ करणाऱ्याला. दक्षिणा दे माय काहीतरी. ती म्हणली मला तुमची कीव आली होती म्हणून तुम्हाला मी अन्न दिलं, तांदूळ दिले, गुळ दिला खीर करण्यासाठी, तुम्ही आता म्हणून मला वरून तुम्ही पैसे मागताय. थांबा, माझा नवरा येतोय म्हणली, तेच देते तुम्हाला दक्षिणा. त्याचा यायचा टाइम झालाय म्हणली, तुम्हाला जायचं असेल तर जा, नाही तर दक्षिणा पाहिजे असेल तर थांबा. म्हणले थांबतो आम्ही. चौघ जण असे मस्त लाईन मध्ये उभे राहिले आणि तेवढ्यात आला अजामेळ. अजामेळ कसा आला? हातामध्ये एक अशी ती फरशी कुऱ्हाड, झिंगत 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 5 फुटाचा रस्ता पुरे होईना त्याला. नशेच्या अवस्थेमध्ये अजामेळ दारात आला आणि आल्यावर, कोण रे तुम्ही? भाषा पहा त्याची. एक वेळेला एक विद्वान पंडित असलेला अजामेळ, पण आज भ्रष्ट झाल्यामुळं, धर्मभ्रष्ट झाल्यामुळं कसा बोलतोय, कोण रे तुम्ही? साधूला म्हणतोय, आम्ही साधू. कशाला आलात? या गावातून जाताना आम्हाला भूक लागली, तुझ्या घरी जेवण केलंय. बरं मग आता दक्षिणा पाहिजे. त्यांना हातातली अशी कुऱ्हाड, देऊ का म्हणला तुला दक्षिणा, देऊ का दक्षिणा? कोणाला पाहिजे रे? या पुढं म्हणला. ते चौघ जण रांगेमध्ये उभे होते का, त्याच्यातले 3 माग सरकले. 3 माग सरकले म्हणजे एक जण जर असं पुढे दिसलं, तुला पाहिजे का दक्षिणा म्हणला, तुला पाहिजे, देऊ का दक्षिणा? म्हणला हो मलाच पाहिजे दक्षिणा, दे. दिलं नाही ते, जर असं डेअरिंग वालं होतं काही की सागर सारखं नाही तर रवी सारखं. हो मला दक्षिणा पाहिजे, काय देऊ? तुझी पत्नी गर्भवती आहे, हो तिचे दिवस पूर्ण होत आले, येणाऱ्या काही दिवसात मुलगा जन्माला येईल. बरं मग त्या मुलाचं नाव नारायण ठेव. नारायण. तुला अरे काय मिळेल? माझ्या पोराचं नाव नारायण ठेवलं काय, अजून काही ठेवलं काय? अरे मला माझ्या देवाचं नाव घेणारा या जगामध्ये दुसरा कोणीतरी वाढणार आहे, म्हणून त्याचं नाव नारायण ठेव. मिळाली मला दक्षिणा, चाललो मी. साधू पुरुष निघून गेले आणि काही दिवसातच त्याची पत्नी प्रसूत झाली त्या अजामिळाची. ऐका, त्यांना वचन दिल्याप्रमाणे त्याचं नाव नारायण ठेवलं, त्या मुलाचं नारायण. नारायण. आता हे सगळ्यात लहान होता नारायण, म्हातारपणी झालेला, आणि सगळ्यात लहान मुलावर बापाचा लय जीव, बापाचा खूप जीव. मोठे मुलं सगळे लांब राहायचे, पण अजामेळ नेहमी त्या लहान मुलाला जवळ घेऊन राहायचा. नारायण नारायण नारायण, खूप जीव लावला. आता 80-85 वर्ष वय झालं, 85 वर्षाचा तो अजामेळ ब्राह्मण थकलाय आता. आता चोरी करणं होईना त्याच्यानं, म्हातारा बाजेवर पडू नये खाटेवर. पोराबाळांना सुद्धा तेच वळण लागलं, जे बापाला वळण आहे तेच पोरांना लागणार. पत्त्याच्या डावावर बसायचं, दारू प्यायची, जुगार खेळायचा. एका दिवशी अजामेळ खूप थकलेला आहे आता, त्याला उठणं होत नाही.
नेहमी नारायण नारायण करत राहायचं. बायकोसोबत जमत नाही आणि म्हातारपणी तसंच असते, बरोबर आहे का नाही? बायकोसोबत जमते का? नाही. बायको म्हणती, बायको डायरेक्ट नवऱ्याला बोलत नाही, लेकराला सांगते, पिंट्या तुझ्या बापाला सांग चहा केलाय ढोस म्हणाव. आणि ती कोण म्हातारा म्हणते, ए पिंट्या तुझ्या म्हातारीला सांग जेवायला वाढ. असंच राहते म्हातारपणी. त्या लेकराला मधात घेतात आणि नवरा बायको बोलतात. अजामेळ थकलेला आहे, अंथरुणावर पडलेला आहे, घरात कोणी नाही. आणि त्यावेळेला प्राण जायची वेळ आली आणि त्यावेळेला अजामेळाचा मुलगा लाडका असलेला सगळ्यात नारायण गावाच्या बाहेर कुठंतरी जुगार खेळत बसला होता. अजामेळाचा प्राण कंठाशी आलाय, आता मरतो का मग मरतो. आज अजामेळ मोठ्यानं आवाज देतोय, नारायणा धावरे, नारायणा धावरे. कारण प्राण कंठाशी आलाय, जीव जाणार आहे, आता तडफडतोय अजामेळ. नारायणा धाव, नारायणा धाव म्हटल्याबरोबर त्याच हाकेला त्याचा प्राण निघाला. प्राण घेण्यासाठी, त्याचे पंचप्राण ओढून घेण्यासाठी यमाचे दूत त्या ठिकाणी, यमाचे दूत हजर. पण तिकडं नारायणा धाव हाक पोहोचली ब्रह्मांडाच्या बापाचा. नारायण भगवंतांनी आदेश दिला आपल्या गणांना, जा रे त्या अजामेळाला आणाय आपल्याकडं. दोन्ही दूत आले, दोन्हीकडचे. दोन्हीकडचे कोणाचे? यमाचेही आले आणि देवाचेही आले. त्यांची जुंपली तिथं, याला आम्ही नेणार. यमाचे दूत म्हणले, अरे यानं आयुष्यामध्ये कधी सप्त्याला पट्टी दिली नाही. काय म्हणले? आयुष्यात कधी सप्त्याला पट्टी दिली नाही, पहिली पंगत कुठलीच सोडली नाही, पहिल्या पंक्तीला पुंडलिक, हा कधी दुसऱ्याला जेवू घातलं नाही आणि दुसऱ्याची पंगत कधीच सोडली नाही. हो, गावाच्या शेजारची कुठली जत्रा सोडली नाही, तमाशा सोडला नाही, सप्त्यात कीर्तनाला कधीच आला नाही. आणि हे तुम्हाला कसं नेता येईल? देवाकडे वैकुंठाला जाणं एवढं सोपं आहे का? हे आम्ही नेणार. कोण म्हणले? यमाचे दूत. पण देवाचे दूत म्हणले, यानं आमच्या मालकाचं नाव घेतलं, एकदा का होईना एकदा नारायण म्हटले, नारायण. भांडण गेलं कुठं? यमाजवळ. यमाजवळ भांडण गेलं. यमाजवळ भांडण गेल्यावर देवाचे दूत एका बाजूनं उभे, एका बाजूनं यमाचे दूत म्हणतायत, महाराज यानं आयुष्यात कधीच पुण्याचं काम केलं नाही, यानं कधी सप्त्याला पट्टी दिली नाही, कधी एखादी पंगत जेवू घातली नाही, कुठं कधी पंढरपूरला गेला नाही, कधी काशीला गेला नाही, कधी रामेश्वरला गेला नाही, गळ्यात माळ घातली नाही, भजन कीर्तन बंद पाडले, गावातला सप्ताह होऊ लागला तर यानं तिथं जाऊन सुद्धा सप्ताह बंद पाडला. मग याला या देवाच्या दरबारात कसं पाठवायचं वैकुंठाला? आता मग म्हणले, यमानं सांगितलं, हा चला देवाचे दूत तुमचा नंबर सांगा, तुमची बाजू काय? महाराज म्हणले, यानं आयुष्यात कधीच पुण्याचं काम केलं नाही, पण शेवटी मरताना एकदा का होईना यानं आमच्या मालकाचं नाव घेतलं, नारायण.
नारायणा धाव रे. तेव्हा यमानं निर्णय सांगितला, हो जो कोणी भगवंताचं नाव घेईल, ए दूतांनो सांगतोय तुम्हाला म्हणला, यम म्हणला, यम आपल्या माणसाला आपल्या नोकऱ्याला सांगायलाय, तुम्हाला सांगतो, यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथ होय हरिकथा सदा घोष नामाचा, नका जाऊ तया,
नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा.
नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा.
ते सुदने शान घावा गिरटी फिरे भोवती, गिरटी फिरे भोवती, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा.
टाळी टाळी. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. यमानं सांगितलं, यमानं जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा, त्या ठिकाणी बिलकुल तुम्हाला अधिकार नाही, जायचंच नाही. नका जाऊ तया गावा, त्या गावात सुद्धा जायचं नाही. नामधारकाच्या शिवा, शिववर सुद्धा जायचं नाही, जो भगवंताचं नाम घेतो त्याचं. मग आता या अजामिळाला तर उचलून आणले म्हणले, काय करायचं या अजामिळाचं? परत पाठवा म्हणले याला पृथ्वीवर, परत पाठवा. पुन्हा अजामिळाचे प्राण आणून पुन्हा त्या शरीरामध्ये ओतले आणि अजामिळ पुन्हा उठून बसला. आपण म्हणत नाही काय, जीव जाऊन जीव आला हो, असे म्हातारे असतात प्रत्येक गावात एखादं तरी असते. जीव जाऊन जीव आला, सावकार उठून बसलं ते अजामिळ, आणि त्यानं ते सगळं ऐकलं ना वरी, ते यमाचा दरबार पाहिला, मग हात जोडले त्यानं, हो कुऱ्हाड टाकून दिली, सगळं टाकून दिलं. आणि आता म्हणला फक्त भगवंताचं नामस्मरण करणार, नामस्मरण. राहिलेलं 15 वर्ष आयुष्य, 85व्या वर्षी असं झालं, 100 वर्ष जगला तो, 100 वर्ष, आणि राहिलेले 15 वर्ष हरी हरी करीत घातले त्यानं. नामस्मरणाची एवढी महिमा आहे नामस्मरणाची. हो, जो नाम घेतो ना, नाव घेतो, यमधर्म वाट पाहे निरंतर. काय सांगितलं? नाम जो घेणार आहे, देवाचं नामस्मरण करणारा, त्या भक्ताची महिमा किती मोठी आहे का. यमधर्म वाट पाहे निरंतर, जोडोनिया करतिष्ठ तसी. यम सुद्धा त्या नामधारकाचे म्हणजे त्या देवाच्या भक्ताचे पाय धरतो. एवढा नामाचा महिमा मोठा आहे, एवढा नामाचा. एकदा भजन करू, पुढची कथा ऐकू.
नाम तुझे रे, नाम तुझे रे,
मोठ्या प्रेमाने टाळी वाजवायची माय सगळ्यांनी बरं का. हा पुरुष मंडळी.
नाम तुझे रे नारायण, नाम तुझे रे, नाम तुझे रे.